तुम्ही नांदेडचा लाईव्ह बघू शकता. तुम्ही पाण्यामधून आपली गाडीच नांदेड लाईव्ह, नांदेडचं लाईव्ह वातावरण बघा मित्रांनो. तेवी भर पावसामध्ये किती पाणी जमलेलं आहे, कुठं कुठं काय काय अडचणी आहेत सर्व पाहू शकता तुम्ही. हे बघा, नुसतं पाणी पाणी आहे झालं बघा. अख्खं लाईव्ह आहे, लाईव्ह लाईव्ह बघा तुम्ही. सध्या किती वेळ टाइम का झाला मित्रा?
सहा वाजून छत्तीस मिनिट.
सकाळचे सहा वाजून छत्तीस मिनिट, दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तुम्ही पाहू शकता कसं वातावरण आहे. सगळं रस्ते बिस्ते ब्लॉक आहेत. सगळ्या नांदेडचं पाण्याखाली गेले. थोडक्यात म्हणायचं तर सगळं नांदेड पाण्याखाली गेलेलं आहे. कोणी बिनकामी बाहेर पडू नका. दूध चहासाठी कोणी उग परेशान होऊ नका. वाटलं डिकाशन पिया, काही करा घरात, पण बाहेर निघू नका. गाड्या फसायलेत. मै गाडी महिंद्राची आहे, मै थार आहे, मै भार आहे म्हणून जाऊ नका. थार बी बीर बीच्या तिथं पाण्यात अडकून बसायली. आमचा एक बैलगाडा असल्यामुळं आम्ही चालली पाण्यामधून. नांदेडमध्ये सर्वांनी सतर्क राहा. नुसतं पाणी पाणी झालेलं आहे. पहा इथून पुढं सगळा व्हिडिओ लाईव्ह बघा तुम्ही.
भाई फोन आहे, पूछता भाई.
हा आहे वर्कशॉप राज कॉर्नर, आनंदनगर हा रोड. पीर पुराण पण सगळं पाण्याखाली गेलेलं आहे.
हॅलो, पाऊस नाही पडायला, आलं का घरात पाणी? हा हा, मग खाली काही सामान असेल तर वरी ठेवा आणि पलंगावर बसा. हा, मी आणून देतो दहा वाजता इथे.
लागेल तर बघा मित्रांनो, इथं एवढं पाणी जमा झालेलं आहे.
होतो बरं आहे नाही भाई, कसं
या अण्णा इडली सेंटर खोलून बसले. एवढ्या ह्याच्या पावसामध्ये पाण्यामध्ये कोण इडली खायला येणार आहे? बघा हे विद्युत नगरचा रस्ता सगळा ब्लॉक झालेला आहे. बघा इथं, बघा इथं पण सगळं आहे. हे मित्र, हे ऑटो इथं आहे, हे टू व्हीलर वाले आहेत. सगळं लोकांचं सगळं सामान अर्ध नाली, दुकानदार जे नाली रोडच्या कडेला ज्यांचे दुकान आहेत त्यांचं पाणी हे झालेलं आहे. त्यांचं सामान सगळं रस्त्यावर आलेलं आहे. पहिलवर से पाणी कम है, पहिलवर से जाओ.
बघा इथं ऑटो बंद पडला एक.
भाजीपाला आहे.
भाजीपाला आहे त्या गाडीमध्ये. भाजीपाल्यासाठी कोणी तट करू नका. डाळ भाजी जे भेटेल ते करून खा.
आज मदत करूया आपण या लोकांना.
आज आहे की नाही सर्वांना मिळून मदत करा. उगा भाजीपाला पाहिजे, हे पाहिजे, टमाटे पाहिजे, वांगे पाहिजे म्हणून करू नका मनमन्या. जे आहे ते घरातलं करून खा. उगा भाजीपाला येईल, टमाटा नाही, वांग नाही करू नका. बघा इथे गाडी बंद पडली साहेब लोकांची. त्या साहेब म्हणले होते निघायलो वॉकिंगला सकाळी सकाळी. काय बघा सगळ्यात जास्त पाणी आनंदनगरला आहे. अर्ध पाणी अर्ध आनंदनगर पाण्याखाली गेलेला आहे. मोटरसायकल नाही, फोर व्हीलर नाही, टू व्हीलर नाही. बघा तिथं गाडी फसून बसलेली आहे. उजव्या हाताला दिसत असली तर. <coughs> इकडं पौर्णिमानगर सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. एवढं अवघड आहे रे बा भगवान. नदी नाले रस्ते मेन रोड नॅशनल हायवे तुडुंब भरून वाहत आहेत. पाण्यामध्ये खड्डे बिड्डे दिसणार, जरा बघून चलवा. हे बघा हे पोरं.
इधर नहीं यार.
इधर बहुत हुआ, इधर जा, पूरा पानी इधर उतरता ना. उसके फट गई जब पानी देख के ऑटो फंस के बैठ गया, ऑटो फंस के बैठ गया अंदर.
माना रॉंग साइड कोण है सबरी इधर नालिया भर जाके पड़ता पानी आता.
अबे उधर उधर उतार है ना, साठे चौक पूरा पानी में गया होगा अभी. यहाँ पे नहीं दूंगा.
गया किधर बस उठ रे काम करा.